चोरी गेलेल्या पाच मोटारसायकली जप्त, शहादा पोलिसांची दबंग कामगिरी. 1,19,000 रुपये किमतीच्या पाच दुचाकी जप्त. शहादा व ग्रामीण भागातील अनेक दुचाकींची चोरी झाल्याच्या घटना अनेक दिवसांपासून घडत होत्या. ते अनुषंगाने पोलिसांनी वेगाने चक्र फिरवत मंदाणे येथे एक दुचाकी अज्ञात इसम घेऊन आल्याची गुप्त माहिती पोलीस निरीक्षक निलेश देसले यांना प्राप्त झाल्यानंतर त्यांनी लागलेच तपासाचे चक्री अधिक गतिमान करत मंदानेहून एक मोटरसायकल क्रमांक MH 39 A 4211 ही दुचाकी सोनवद येथील विजय पाटील यांच्या मालकीची असून त्या दुचाकीला हस्तगत करत संबंधित इसम त्यास ताब्यात घेऊन विचारपूस केली असता त्याने त्याचे नाव सुखदेव साईनाथ तडवी, वय 25 वर्षे, रा. बिजरी गव्हाण, ता. Akkalkuwa, जी. नंदुरबार असे सांगितले. त्याचे अधिकची विचारपूस केली असता त्यांनी अजून चार दुचाकी सोनवद शिवारातील एका अज्ञात शेतात लपवून ठेवल्याचे सांगितले. त्यावरून शहादा पोलीस ठाणे DB पथकाने सदर इसमास ताब्यात घेऊन त्याने दिलेल्या माहितीचे आधारे नमूद ठिकाणी जाऊन तपासणी केली असता तेथे अजून चार मोटारसायकली मिळून आल्या आहेत. तरी वरील नमूद इसमाकडून शहादा पोलिसांना 1,00,019 किमतीच्या एकूण पाच मोटारसायकली जप्त करण्यात यश मिळाले आहे. सदरची कामगिरी नंदुरबार जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्रवण दत्त, अपर पोलीस अधीक्षक आशित कांबळे, शहादा उपविभागीय पोलीस अधिकारी दत्ता पवार यांचे मार्गदर्शनाखाली शहादा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक निलेश देसले, पोलीस उपनिरीक्षक भुनेश मराठे, पोपनी प्रदीप राजपूत, पोहेको योगेश थोरात, साहेबराव खांडेकर, दीपक चौधरी, पोलीस कॉन्स्टेबल भगवान सावळे, प्रदीप वाघ यांनी केली.